पुनीत बालन. धरती आकाश घुमतो आवाज, जनसामान्यासाठी झटतो दिन रात. हातात हात करी संकटावर मात, कलावंत खेळाडूंना देतो साथ. उत्सव असो महोत्सव असो, सण सोहळा गणेशोत्सव असो. उत्सव असो महोत्सव असो, सण सोहळा गणेशोत्सव असो.
बाबाजी, आखाडा क्रमांक 1 वरती पुढील कुस्ती असणार आहे.
57 किलो ब्रॉन्झ पदक आणि सुवर्ण आणि रौप्य पदक साठी लढत असणार आहे. कैलास अप्पा चोंदे, आपण व्यासपीठावरती यायचंय. पैलवान कैलास अप्पा चोंदे, बुगाव,
पैलवान राजूभाऊ इंगवले यांचं मनपूर्वक स्वागत.
मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे पदाधिकारी राजाभाऊ इंगवले पाटील आणि पुकारले. चला अमरावा कुंजीर पाटील, आपलंही स्वागत आहे. 57 किलो तृतीय क्रमांकासाठी किरण करे पुणे शहर लालपट्टी विरुद्ध यश बुदगुडे भोर निळपट्टी.
बाबाजी, पुढील कुस्तीसाठी मान्यवर
पाठवा पैलवान दत्ताभाऊ,
या ठिकाणी पुढील कुस्ती लावण्यासाठी आपल्या स्पर्धेला आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय
पैलवान दत्ताभाऊ लोटे,
मेजर जनरल योगेशजी चौधरी साहेब, विशिष्ट सेवा मंडळ PhD holder, त्याचबरोबर आदरणीय मोहनदादा जोशी, अंकुश अण्णा काकडे, बाळासाहेब दाभेकर, त्याचबरोबर संदीपजी कर्डेकर,
राम माजिरे पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य,
आदरणीय विशालजी गोखले सर यांना सर्वांना विनंती की आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाडा क्रमांक 1 मध्ये जायचंय.
राम माजिरे पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे, आपणही आखाड्यात या.
दाभेकर, मोहनदादा जोशी, विशालजी गोखले सर, त्याचबरोबर आमचे आदरणीय संदीपजी कर्डेकर, अंकुश अण्णा काकडे, बाळासाहेब दाभेकर, विशालजी गोखले, आदरणीय पांडुरंगजी सांडभोर, आदरणीय मोहनदादांचा या ठिकाणी
आणि आज मैदानी कुस्ती लढणारा 2018 सालचा महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख.
आदरणीय
वाह वाह. आणि धीरज घाटे साहेबांनी पुण्यदादा बालन मान्यवरांना घेऊन ही ब्रॉन्झ पदक 57 किलो 25,000 रोख आणि द्वितीय क्रमांक 21,000. इनाम या कुस्तीला आहे 46,000. जो जिंकेल तो 25,000, जो उपविजेता ठरेल तो 21,000, एकूण 46,000. बाबा बाबा बाबा, कुस्तीला केवढं इनाम मिळायला लागलं.
हॅलो, या ठिकाणी पैलवान विजयजी चौधरी यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी आदरणीय विजयजी चौधरी यांचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं हिंदू गर्जना चषक 2025 स्पर्धेकरता मनपूर्वक स्वागत.
ऐका हो, महत्वाचं सांगतो,
व्यासपीठावरती असणारे सर्वांना आपल्याला विनंती की आपण अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, आपण एक एक करून सर्वांना बसण्यासाठी संधी दिली पाहिजे.
असू द्या दादा गणेश भाऊ,
ज्यांचे सन्मान झालेले त्यांना विनंती की आपण पुढच्या बाजूला त्या ठिकाणी व्यासपीठाच्या खालच्या बाजूला आपण खुर्च्यांची व्यवस्था केली आहे, आपण बसून घ्यायचंय.
गणेश
या ठिकाणी आपल्या स्पर्धेला आवर्जून ज्यांनी भेट दिली असे आदरणीय मेजर त्यांचा सन्मान धीरजजींनी आणि पुनीतदादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आदरणीय विशाल गुप्ते सरांचा देखील सन्मान संयोजन समितीच्या हस्ते होणार आहे.
चालेल. हा ऐका, ज्या गटाचे ब्रॉन्झ पदक होईल त्याच गटाची सुवर्ण आणि रौप्य पदकाची लढत होईल.
आदरणीय देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
याने प्रशस्तीपत्र तयार. वा,
आमचे नेते
चितपट करण्याचा आटोकाट प्रयत्न. ब्रॉन्झ पदकासाठी काटेकी टक्कर. 57 किलो वजन गटाची ही कुस्ती.
या ठिकाणी मेजर
महिला सर्व गट तयारीत राहावा.
योगेशजी चौधरी विशिष्ट सेवा मंडळ यांचा सन्मान
53, 57, 62, 65 आणि 76.
पुढच्या कुस्तीला
सर्व पैलवान तयारी करून तयार राहा.
बाळासाहेब लोहकरे, कुस्तीचे भीष्माचार्य बुवाजी बालिमान जीवन गौरव मान्यवरून पुढच्या कुस्तीला आपण उपस्थित राहा.
स्पर्धेला आवर्जून ज्यांनी भेट दिली असे आमचे मेजर जनरल आदरणीय योगेशजी चौधरी साहेबांचा इकडे सन्मान स्पर्धेचे आयोजक आदरणीय धीरजजी आणि पुनीत दादा यांच्या शुभ हस्ते होते. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत आणि सत्कार करूयात. त्याचबरोबर त्याचबरोबर सर्व इतर मान्यवरांना देखील आपण सन्मानित करावं दोघांनी. आदरणीय बाळासाहेब दाभेकर, आदरणीय मोहनदादा, त्याचबरोबर गोखले
1986 सालचे महाराष्ट्र केसरी,
साहेबांचा देखील सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा बालन यांनी करावा. त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब चव्हाण यांचा स्वागत सत्कार करावा. तसेच मोहनदादा जोशी यांचा देखील सन्मान धीरजजी यांनी करावा. तसेच आदरणीय अंकुश अण्णा यांचा देखील सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
1986 सालचे महाराष्ट्र केसरी,
त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब दाभेकर साहेबांचा देखील सन्मान दोन्ही मान्यवरांनी करावा. त्याचप्रमाणे आमचे आदरणीय संदीपजी खर्डेकर, आमचे दिलदार आणि लढवय्ये आमचे पैलवान संदीपजी खर्डेकर यांचा देखील सन्मान धीरजजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचा सन्मान करणं आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे. आपण सर्वजण आमच्यावरती स्नेह प्रेम असाच वृद्धंगत होत जावा अशी मारुती रायाचरणी आम्ही प्रार्थना करतो. आमच्याकडील हा सन्मान आपण सर्वांनी स्वीकार करावा आणि या स्पर्धेला आपण लावलेली उपस्थिती ही नक्कीच आम्हा सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. नजर चुकीने कोणाचं नाव राहिलं असेल तर कृपया आपण माझ्यापर्यंत ते पोहोचवावं.
1986 सालचे महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे,
त्याचबरोबर कवाने यांचा देखील सन्मान धीरजजी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
उलटी उडीचे बहादर, महाराष्ट्र केसरी गटात उलटी उडी मारणारे पैलवान गुलाब बर्डे,
कार्यकर्त्यांना विनंती आहे, थोडी जागा करून द्या.
बरोबर का?
मान्यवरांना बसण्यासाठी जाण्यासाठी आपण व्यवस्था केली पाहिजे. आपल्याला विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमला 1983 सालचं अधिवेशन.
त्याचबरोबर आदरणीय गणेश यांचा देखील सन्मान दोन्ही मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
काही चिवट झुंज चालली पहा, जिवट आणि चिवट झुंज, जिगर आणि जिदारी पोरांच्याकडे पहा. आप्पा कदम सुद्धा आहे. 1978 मुंबईचं अधिवेशन.
नांदेड सिटीचे डायरेक्टर त्यांचा देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. अतुलजी कारले.
46,000 इनाम आहे या कुस्तीला मंडळी.
रॅम्पवरती उभे असलेले त्या ठिकाणी आपल्याला खाली बसायची विनंती करतो. संकेत त्या ठिकाणी येऊन आपण बाजूला थांबा थोडं. अण्णांना कुस्त्या दिसत नाहीयेत. सर्व मान्यवर त्या ठिकाणी कुस्त्या पाहण्यासाठी आलेले आहेत आवर्जून.
जो जिंकेल तो 25,000.
आदरणीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते गणेश आप्पा सातपुते यांचा देखील सन्मान मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
लाल 3 निळा 9.
त्याचबरोबर मुख्य रांगेच्या मागच्या बाजूला जे मान्यवर आहेत त्यांना एक अत्यंत क्षमापूर्ण मी विनंती करतो की आपण थोडी जागा उपलब्ध करून द्या. पुढच्या बाजूला देखील अनेक त्या ठिकाणी जागा आहेत. अनेक मान्यवर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आपल्या स्पर्धेसाठी येत आहेत. आपल्याला विनंती आपण
चला 57 किलो चालू कुस्तीनंतर आकडा नंबर 2 वरती 57 किलो तोरवे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये यायचंय. अहिल्या शिंदे इंदापूर निळ्या पट्टीमध्ये यायचे.
मिलिंद हरनावडे इंदापूर लालपट्टी,
प्रशांतजींना विनंती करतो की आपण या ठिकाणी उमेश अण्णा चव्हाण यांचा देखील सन्मान करायचा आहे.
विशाल शिडीमकर भोर निळीपट्टी. तयार FINAL 57 किलो.
त्याचबरोबर आदरणीय गुलाबजी बर्डे यांचा देखील सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयदादा चौधरी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. व्यासपीठावरती त्यांना देखील विनंती आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वरी पायगुडे हवेली प्रथम क्रमांक, सुहानी चोरगे वेल्हा द्वितीय क्रमांक.
हे ब्रॉन्झ पदक आहे मंडळी, चुकीची दुरुस्ती. हा
कुस्तीगीर पैलवान नितीन भाऊ बागणे, अध्यक्ष भारतीय शहीद कुस्ती संघ यांचं देखील स्वागत.
15,000 ही ब्रॉन्झ पदकाची लढत आहे.
त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठाच्या मध्यभागी यायचं आहे. आपला या ठिकाणी सन्मान
चला 57 किलो.
ही 15,000
धीरजजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धीरजजी आणि पुनीतदादा अनेक मान्यवर त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर.
ही ब्रॉन्झ पदकाची.